पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की आदित्य आणि पारू दोघेही गणपती बाप्पाचं दर्शन घेत असतात आणि त्यावेळेस आदित्य पारूला म्हणतो की पारू आता बाद झालं, मी अजून आता आईपासून आपल्या लग्नाचं सत्य नाही लपवू शकत. आणि त्यांना ते लग्न तिकडे केलेलं आठवत असतं. तर त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की जुगतीन आलेली असते आणि ती म्हणत असते की काळाचं चक्र आता पूर्ण होणार आहे, तुझ्या लेकाच्या लग्नाचं कौल आता देवी देणार आहे. आणि असं म्हणून ती तिला देवीपासला अंगारा लावते आणि म्हणते, माय आता तुझ्या परीक्षेची वेळ आलेली आहे. आणि तेवढ्यातच अहिल्या एकदम दचकून डोळे उघडते. तर इकडे आदित्य पारूला म्हणतो की चल चल आपण आईकडे जाऊया आणि तिचा हात पकडून तो अहिल्याकडे येत असतो. आणि अहिल्या इकडे विचार करत असते नेमकं काय झालं ते, असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.